ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हा निष्कर्ष काढून त्या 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 कंपनीत जर आपण रक्कम गुंतवली तरच आपले नफा होण्याचे चान्सेस वाढत असतात. परंतु मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, कोणती अयोग्य व कोणती उत्तम हा निष्कर्ष काढण्यासाठी त्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या बंधू भगिनींना, सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील अशा कंपनीच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य का उत्तम हा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, परवाच मी ब्रिटानिया इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी भारत फोर्ज ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण <coughs> भारत फोर्ज ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहणार आहोत व या 6 मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम व का हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे भारत फोर्ज. आणि भारत फोर्ज ही कंपनी मित्रांनो कास्टिंग अँड फोर्जिंग ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, भारत फोर्ज ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत वेल्सफून कॉर्पो, Ratnamani metal, happy forgings, Kirloskar ferro, Electrosteel, Gala precision, Gandhi special tube. मित्रांनो, भारत फोर्ज ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. त्यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जरी तुम्हाला हवा असेल तरी त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 17 ऑक्टोबर 2025 आणि आज भारत फोर्ज ह्या कंपनीच्या एका शेअरची करंट व्हॅल्यू होती 1241 रुपये 60 पैसे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो शेअर्स शेअर बाजारात 52 वीक हाय म्हणजेच सुमारे 13 महिन्यात त्या शेअरची जास्तीत जास्त किंमत किती झालेली तो असतो 52 वीक हाय व 13 महिन्यात त्या कंपनीच्या शेअरची कमीत कमी किंमत किती झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, भारत फोर्ज ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत आहे 1496 रुपये व 52 वीक लो किंमत आहे 919 रुपये 10 पैसे. मित्रांनो, भारत फोर्ज ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास भारत फोर्ज ह्या कंपनीचा एक शेअर्स 1124 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास भारत फोर्ज ह्या कंपनीचा एक शेअर्स कमीत कमी 445 रुपये ह्या किमतीला मिळत होता. मित्रांनो, भारत फोर्ज ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास भारत फोर्ज ह्या कंपनीचा एक शेअर्स 10 वर्षापूर्वी 10 वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे 207 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर <coughs> बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, भारत फोर्ज ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 59,359 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, भारत फोर्ज ह्या कंपनीला 2025 साली 916.98 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली तोच निव्वळ नफा 904.84 करोड रुपये होता. मित्रांनो, 2023 साली 541.83 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 1110.8 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2021 साली 96.99 करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, म्हणजे 2021 साली या कंपनीला काहीही नफा झाला नाही, उलट 96.99 करोड रुपयाचा तोटा झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणं. शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे थोडक्यात काय तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के ऑलरेडी मालक झालेले आहेत ते पाहणे. तर मित्रांनो, भारत फोर्ज ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा भारत फोर्ज ह्या कंपनीत 44.7% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा भारत फोर्ज ह्या कंपनीत 32.26% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा भारत फोर्ज ह्या कंपनीत 13.62% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण भारत फोर्ज ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, मित्रांनो, भारत फोर्ज ह्या कंपनीला 2021 साली 96.99 करोड रुपयाचा नेट 96.99 करोड रुपयाचा तोटा झाला होता. तोच तोटा दरवर्षी म्हणजे 2022पासून नफ्यात बदलत गेला आणि त्या कंपनीला 2025 साली 916.98 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, 2021 सालीचा तोटा होता तो 2025 साली नफ्यात रूपांतरित झाला. त्यामुळेच भारत फोर्ज ह्या कंपनीचा एक शेअर जो 2 वर्षापूर्वी 1124 रुपयाला मिळत होता, 2 वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे 919 रुपयाला मिळत होता. 5 वर्षापूर्वी 445 रुपयाला मिळत होता. 10 वर्षापूर्वी 207 रुपयाला मिळत होता. तोच भारत फोर्ज ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 1241 रुपये 60 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर भारत फोर्ज ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 1124, मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर भारत फोर्ज ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी 1124 रुपये, 5 वर्षापूर्वी 445 रुपये, 10 वर्षापूर्वी 207 रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता 1241 रुपये 60 पैसे झालेले आहेत. म्हणजे लमसममध्ये भारत फोर्ज ह्या कंपनीचे 10 वर्षापूर्वीची कमीत कमी किंमत म्हणजे 207 रुपयाचे आत्ता 1241 रुपये झालेले आहेत. म्हणजे 207 रुपयाचे 1241 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की भारत फोर्ज ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर, म्हणजेच त्या कंपनीचे मालक, त्यांचा हिस्सा 44.7% आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार उत्तम असती त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर भारत फोर्ज ह्या कंपनीत ते 44.7% आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की भारत फोर्ज ह्या कंपनीला 2022 पासून 2025 पर्यंत सतत नेट प्रॉफिट झालेला आहे. परंतु मित्रांनो, 2022चा नेट प्रॉफिट जर बघितला तर तो 1110 करोड रुपये होता आणि 2025चा नेट प्रॉफिट बघितला तर तो 916 करोड रुपये आहे. म्हणजे ह्या कंपनीला नेट प्रॉफिट झालेला आहे, परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये वाढ दिसत नाही. मित्रांनो लक्षात घ्या, कोणती कंपनी नेट प्रॉफिटनुसार उत्तम असती त्या कंपनीचा नेट प्रॉफिट सतत दरवर्षी वाढत असतो. पण भारत फोर्जमध्ये तो वाढलेला नाही, म्हणजे नेट प्रॉफिट होतोय पण त्याच्यात जी वाढ अपेक्षित आहे ती होत नाही. म्हणजे कंपनीची ग्रोथ ही म्हणजे जास्त प्रमाणात होत नाही. मित्रांनो, तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा 50%च्या आसपास आहे, परंतु 50% नाही, 44.7% आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, भारत फोर्ज ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना कोणत्याही शेअरचा शेअर तो चांगला आहे का वाईट आहे हा ठरवण्यासाठी एक आत्मविश्वास ह्या व्हिडिओमध्ये येत आहे. परंतु मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी मित्रांनो, आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.